नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आहे करटुलेचे कंद. आता हे मागच्या वर्षी आम्ही बी लावलं होतं, याचे कंद तयार झालेले आहे आणि हे आता आमच्या शेतकऱ्यांना पाठवायचे आहे. तर हे कमीत कमी चाळीस ते पन्नास कंद आम्ही पॅक करून पाठवत आहे. तुम्ही बघू शकता, एकदम नॅचरल प्रकारचे कंद आहे. आणि आम्ही कोण म्हणजे तुम्हाला कोणाला बी हे कंद लागत असेल तर आम्ही ऑनलाईन पाठवू शकतो.